Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण महाशिवरात्री या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. महाशिवरात्र हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. महाशिवरात्र म्हणजे महान शिवाची रात्र. हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो, जो सामान्यतः फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येतो. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता अशी आख्यायिका आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. अत्यंत भक्तिभावाने रात्र जागवतात. शिवालयांमध्ये विशेष पूजा अर्चा, अभिषेक आणि रुद्रपाठाचे आयोजन केले जाते. भक्तगण बेलपत्र, आक, धतुरा, फुले आणि फळांनी शिवलिंगाची पूजा करतात. पवित्र गंगेचे जल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. या दिवशी केलेल्या तपस्या आणि भक्तीमुळे पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. महाशिवरात्रीची रात्र ध्यान, जप आणि आत्मचिंतनासाठी समर्पित केली जाते. रात्रभर जागरण करून भगवान शिवाची स्तुती केली जाते. महाशिवरात्रीच्या उत्सवाचा आध्यात्मिक अर्थ खूप गूढ आणि गहन आहे. भगवान शिव हे संहारक आणि सृष्टीची ठेवण करण्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या त्रिनेत्रीमध्ये ज्ञान, कृपा आणि तपस्या यांची प्रतीके आहेत. या दिवशी आपण आपल्या अंतर्मनातील आसक्ती, अहंकार आणि दुर्गुणांचा नाश करून आत्मज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थ्यांसाठी महाशिवरात्रीचा सण आपल्या सांस्कृतिक आणि धार्मिक मूल्यांची ओळख करून देतो. या सणाच्या माध्यमातून आपण आपल्या परंपरा, संस्कार आणि धर्माची शिकवण घेऊ शकतो. भगवान शिवाच्या जीवनातून शिस्त, संयम आणि धैर्य या गुणांचे महत्त्व शिकायला मिळते. समाजात महाशिवरात्रीचा उत्सव एकात्मता आणि बंधुभाव वाढवतो. मंदिरांमध्ये एकत्र येऊन पूजा करणारे भक्त सामाजिक समानता आणि एकोपा यांचे प्रतीक आहे. या दिवशी गरिबांना अन्नदान आणि वस्त्रदान करण्याची प्रथा आहे, ज्यामुळे समाजातील सर्व घटकांना मदत मिळते. महाशिवरात्र हा सण भक्ती, शांती आणि आत्मशुद्धीचा संदेश देतो. भगवान शिवाच्या आशीर्वादाने आपण आपल्या जीवनात सत्य, धर्म आणि सदाचार याचे पालन करून एक चांगला नागरिक बनू शकतो. तरुण वयात या मूल्याची जाणीव करून घेणे अत्यंत आवश्यक आहे.